आज शुक्रवार दिनांक 10 मे 24 पासून उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी 6,000 क्युसेकने पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती जलसंपदा सोलापूर विभाग अधीक्षक अभियंता धीरज साळे यांनी दिली आहे. सोलापूर शहराबरोबरच पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा आदी शहरे व भीमा नदी काठावरील अनेक गावे व वाड्या वस्त्यांना ऐन कडक उन्हाळ्यात सोडण्यात आलेले हे पाणी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणारे औंज आणि चिंचपूर बंधाऱ्यामध्ये केवळ 22 ते 23 मे पर्यंत पुरेल एवढेच पाणी शिल्लक असल्याचे सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जिल्हाधिकारी व जलसंपदा अधीक्षक अभियंता यांना कळवून उजनीतून पाण्याची मागणी केली आहे. त्यानुसार शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सकाळी 10 वाजता 1500 क्युसेक तर दुपारपर्यंत 4000 क्युसेक व सायंकाळी 6 वाजता धरणाच्या चार दरवाजातून 6000 क्युसेकने पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती धरण नियंत्रण विभागाचे कनिष्ठ अभियंता प्रशांत माने यांनी दिली आहे. उजनी धरण ते औज बंधारा हे 232 किलोमीटर अंतर 10 ते 12 दिवसात पार करून औंज व चिंचपूर हे दोन्ही बंधारे भरल्यानंतर 22 मे रोजी हे पाणी बंद करण्यात येणार आहे. उजनी धरणात 15 ऑक्टोबर 23 रोजी पावसाळा संपल्यानंतर 60.66% पाणीसाठा होता. सध्या तो उणे -44.43 टक्केपर्यंत गेला आहे. धरणात 39.86 TMC एकूण पाणीसाठा शिल्लक आहे, परंतु यामध्ये किमान 15% गाळ साठलेला आहे. मे महिना अखेर उजनीत 34 TMC एकूण पाणीसाठा व टक्केवारी -60 टक्क्यांपर्यंत जाणार असे धरण नियंत्रण विभागाकडून समजते. विशेष माहिती अशी की उजनीतून भीमा नदीत शुक्रवार 10 मे 24 पासून चालू होणारे रोटेशन 21 किंवा 22 मे रोजी बंद होणार आहे. त्यावेळेस धरणातील पाणी पातळी मायनस उणे 57 ते 58 टक्क्यापर्यंत जाणार असून मे अखेरपर्यंत पाणी पातळी मायनस उणे 60% होणार आहे हे निश्चित. विशेष माहिती अशी की 30 जून 2018 रोजी उजनी धरणाची पाणी पातळी मायनस उणे 59.43 पर्यंत गेलेली होती, परंतु नंतर आलेल्या पावसामुळे पाणी पातळीत वाढ झालेली होती. परंतु आता मे 24 अखेरच धरणात -60 टक्क्यापर्यंत पाणीसाठा जाणार आहे व धरणाच्या मागील 43 वर्षाच्या इतिहासात मे अखेरपर्यंत एवढ्या निच्चांकी मायनस उणे पातळीत उजनी धरण जाण्याची ही इतिहासातील पहिलीच वेळ ठरणार असल्याचे धरण नियंत्रण विभागाकडून समजते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.